नमस्कार, ऋषी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओचा विषय आहे तो आहे द्राक्ष हार्वेस्टिंगला आलेत आणि त्यावरती होणारा वटवाघळांचा अटॅक, त्यापासून आपण त्या द्राक्षांना कसं वाचवू शकतो, तर त्यावरती काही उपाययोजना सांगितलेल्या आहेत. तर आत्ता काय झालंय, डिसेंबर दोन हजार चोवीस चालू आहे आणि काही द्राक्षांचे अर्ली हार्वेस्टिंगचे प्लॉट चालू आहेत किंवा बरेचसे अर्ली हार्वेस्टिंगचे प्लॉट बऱ्याच जणांचे आले असतील. आणि यावेळेला काय होतंय डिसेंबरमध्ये की फळं बरीचशी कच्ची असल्यामुळं त्या वटवाघळांना खायला काहीच उपलब्ध होत नाहीये आणि त्यामुळं ते काय करतायत की या पिकलेल्या द्राक्षांवरती अटॅक करतात आणि एका रात्रीत म्हटलं तर ते पूर्णच्या पूर्ण बाग खाऊन टाकतात आणि जो चांगला दर मिळणार असतो त्या अर्ली प्लॉटला तो शेतकऱ्याचं बरंचसं नुकसान होऊन जातं. जवळजवळ लाखांमध्ये म्हटलं तरी नुकसान होऊन जातं, कारण ते एका रात्रीत पूर्ण प्लॉट खाऊन टाकतात. आणि हे शक्यतो कधी होतं जेव्हा हे अर्ली प्लॉट असतात, जेव्हा बऱ्याच जणांचे प्लॉट असतील एक संगती तेव्हा शक्यतो हा धोका होत नाही बागेला. पण अर्ली प्लॉट जर का एखादाच असेल आणि बाजूचे प्लॉट अजून पिकायचे असतील किंवा हार्वेस्टिंगला आले नसतील तर वटवाघळं त्या प्लॉटवरती अटॅक करणार हे शंभर टक्के असतं. तर अशा वेळेला तुम्ही काय करू शकता, तर पहिली उपाययोजना म्हणजे नेटचा वापर. आणि बाजारामध्ये नेट मिळतात, त्याचा फोटो मी बाजूला लावेन किंवा पुढे एक व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्हाला कळेलच. तर ही जी नेट आहे ते वरून खालपर्यंत बागेला लावायची आहे आणि चारी बाजूला बागेच्या पूर्ण पॅक करून टाकायची आहे बाग. म्हणजे काय होणार आहे की या नेट लावल्यामुळे ह्या वटवाघांना आत जायला मिळणार नाहीये किंवा त्यांना जागाच राहणार नाहीये की आत जाऊन ते फळं खातील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक करू शकता तुम्ही की जे जास्त उजेडाचे बल्ब असतात, जसे की हॅलोजन बल्ब असतात, ते प्लॉटमध्ये तुम्ही लावून घ्या आणि रात्रभर ते चालूच ठेवायचे आहेत. त्यामुळे काय होणार आहे, या उजेडामुळे त्यांना वटवाघळांना आत जाता येणार नाहीये आणि ते एक चांगलं संरक्षण करू शकतात. आता हे प्लॉटमध्ये बल्बची जी संख्या आहे ती प्लॉट केवढा मोठा आहे त्यावरती हे डिपेंड असेल. जर लहान असेल तर जास्त बल्ब लागणार नाहीत, जर प्लॉट मोठा असेल तर जास्त बल्ब ला लावावे लागतील, जेणेकरून पूर्ण बाग कव्हर होईल त्या उजेडात आणि ही वटवाघळं आत जाऊ शकणार नाहीत. आणि अजून एक तिसरी गोष्ट म्हणजे फटाके फटाक्यांचा वापर. तर काय होतं, हे वटवाघळं जे आहेत जास्त करून संध्याकाळच्या वेळेला ॲक्टिव्ह असतात, म्हणजे संध्याकाळी र साडेसात ते नऊच्या दरम्यान आपण म्हणू शकतो आणि तेव्हा ते जास्त अटॅक करतात फळांवरती. तर अशा वेळेला काय करू शकता, ह्या टायमिंगला फटाके तुम्ही मोठे जे मोठ्या आवाजाचे फटाके आहेत, जास्त नाही, बागेच्या चारी बाजूने एक पाच ते सहा फटाके तुम्ही लावले तरी पुरेसे होतात आणि फटाक्यांच्या आवाजानं ते वटवाघळं पळून जातात. अजून एक तसंच आवाजाचाच एक भाग म्हणजे कुत्री जी असतात घरात, पाळीव कुत्री, तर त्यांचा वापर करू शकता. पण ह्या वेळेला काय होतं की कुत्र्यांना म्हणजे ट्रेनिंग असेल तरच, अशीच कुत्री भुंकणार नाही आहे त्या वटवाघळांवरती. जर का तुमच्याकडे ट्रेन असतील कुत्री, एक दोन ते तीन असतील, तर ते त्यांच्या भुंकण्याच्या आवाजाने पण काय होतील, हे वटवाघळं पळून जाऊ शकतात. तर असाही तुम्ही त्याचा वापर करू शकता. अजून चौथी गोष्ट म्हणजे स्ट्रॉंग वास येणारे केमिकल्स वापरणे. आता स्ट्रॉंग वास येणारे म्हणजे काय, तर इसेन्शियल ऑइल्स म्हणजे ऑइल असतात, ज्यामध्ये लिंबूचं असतं, त्यानंतर लवंग, दालचिनी अशा वेगवेगळ्या प्रकारचे खूप स्ट्रॉंग स्मेल येणारे ऑइल्स असतात. आणि हे ऑइल्स तुम्ही काय करू शकता, हे जे तेल घ्यायचं आहे आणि झाडांच्या खोडांवरती तुम्ही लावू शकता, पण हे तुम्हाला चारी बाजूने करावं लागेल किंवा जेवढी झाडं आहेत त्यांच्यावरती हे करावं लागेल. आणि किंवा डांबर गोळ्या असतात आपल्या बाजारामध्ये मिळतात, ते ते तुम्ही कापडामध्ये बांधून त्या तुम्ही झाडांच्या फांद्यांना बांधू शकता. पण हे काय होतं, जास्त खर्चिक गोष्ट होऊन जाते. आणि जर का घराशेजारी एखाद दुसरं फळाचं झाड आहे किंवा पाच ते दहा फळांची म्हणजे दुसऱ्या फळांची, जसे की आपलं चिक्कू वगैरे असतील, तर त्या झाडांवरती तुम्ही हा प्रयोग करू शकता की नॅप डांबर गोळ्या बांधणे किंवा इसेन्शियल ऑइल्स झाडांच्या बुंद्या बुंद्यांवरती खोडांवरती लावणे, फांद्यांवरती लावणे. पण द्राक्ष बागेत ते शक्य नाही आहे, कारण खूप झाडं असतात आणि सगळ्याच, कारण बरेचसे घड असल्यामुळं सगळ्याच ठिकाणी ते करणं शक्य होत नाही आणि हे खर्चिक असल्यामुळं ते न केलं तरी चालेल. बाकीच्या उपाययोजना केल्या तर त्यानेही वटवाघळांचा अटॅक थांबू शकतो. पुढची गोष्ट आहे चकाकणाऱ्या वस्तूंचा वापर, जसं की सी डी प्लेअरमधली सी डी असते, त्यानंतर ॲल्युमिनियमचे फॉईलचे तुकडे मिळतात, स्ट्रिप्स मिळतात, तर ते तुम्ही चारी बाजूनी किंवा झाडांच्या फांदीला लटकवू शकता आणि त्या शायनी किंवा चकाकणाऱ्या वस्तूंमुळं हे वटवाघळ त्या झाडाजवळ जायला बघत नाहीत. तर अशा ह्या पाच ते सहा उपाययोजना तुम्ही करू शकता. आणि द्राक्ष बागेचं विशेषतः आपण आज बघतोय, तर द्राक्ष बागेसाठी एकतर तुम्ही नेट कंपल्सरी लावा, हॅलोजन बल्ब लावा आणि फटाके लावा. बाकीचं जे आहे नॅप्थॅलिन बॉल्स म्हणजे डांबर गोळ्या किंवा इसेन्शियल ऑइल्स वगैरे, हे खूप कॉस्टली जातात गोष्टी, खूप महागड्या असतात आणि ते करणं पण शक्य नसतं, तेवढं लेबर कॉस्ट येतो, परत ते खरे ते वस्तू खरेदी करताना त्याची कॉस्ट आली, सो बऱ्याचशा गोष्टी येतात. त्यामुळं काय करू शकता तुम्ही या दोन तीन गोष्टी, नेटचा वापर फटाके आणि हॅलोजन बल्ब, तर ह्या गोष्टींमुळं वटवाघळं अजिबात त्रास देणार नाही आहेत. आणि हा अनुभव स्वतः ऋषी ॲग्रो फार्ममधील फ्लेम सीडलेसचा प्लॉट आता डिसेंबर महिन्यात चालू आहे हार्वेस्टिंग त्याचं. आज तारीख आहे पंचवीस डिसेंबर आणि आज त्याचं हॉ एक चार दिवसांपासून हार्वेस्टिंग चालू आहे. आज हार्वेस्टिंग संपेल. आणि ही उपाययोजना आम्ही ह्या दोन तीन उपाययोजना केले त्या ऋषी ॲग्रो फार्ममध्ये फ्लेम सीडलेसच्या प्लॉटवरती, आणि त्याचा व्हिडिओ मी शेजारी इथं जोडतच आहे की ह्या दोन तीन उपाययोजनांमुळे वटवाघळं जी आम्ही गेल्या आठवड्यात बघितली होती की हळूहळू फळं खायला लागलेत आणि तेव्हाच ते लगेच त्याच्यावरती उपाययोजना दुसऱ्याच दिवशी केल्यामुळं पूर्ण प्लॉटला एका रुपयाचंही या वटवाघळांमुळे नुकसान झालेलं नाही आहे. तर तो तुम्ही व्हिडिओ शेजारी बघून घ्या आणि तुम्ही ही उपाययोजना करा. अजून तुम्हाला याबाबत काही शंका असतील तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. तसंच द्राक्ष बागेविषयी काही शंका असतील, इतर फळांविषयी किंवा पिकांविषयी काही शंका असतील, तसेच आपले ऋषी ॲग्रोचे प्रोडक्ट्स आहेत जसे की पी जी आर किंवा मायक्रोन्यूट्रिएंट्स, फंगिसाइड्स वगैरे, तर ते खरेदी करण्यासाठी सुद्धा तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. आणि पुढे जोडलेला व्हिडिओ बघून घ्या, तुमच्या गोष्टी लक्षात येतील की तुम्ही कशा प्रकारे हे वटवाघळांचा अटॅक प्रिव्हेंट करू शकता. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या सहकाऱ्यांबरोबर शेअर करा. धन्यवाद.
आता आपण आलेलो आहे ऋषी ॲग्रोच्या फ्लेम सीडलेस या प्लॉटवरती. तर इथं ही ही जी जाळी दिसत आहे ही जे वटवाघळांचा अटॅक होतोय द्राक्षांवरती त्यासाठी ही जाळी अशी लावलेली आहे पूर्ण वरून खालपर्यंत. तर आज आहे दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि आत्ता या डिसेंबर महिन्यात बरीचशी फळं न पिकल्यामुळे वटवाघळांना काहीच खायला मिळत नाही आणि त्यामुळे जे अर्ली प्लॉट आहेत, हा जो आहे हा फ्लेमचा प्लॉट आहे आणि हा आता हार्वेस्टिंग चालू आहे या प्लॉटचं. आणि मग ते अशा पिकलेल्या प्लॉट्सवरती अटॅक करतात आणि पूर्ण प्लॉट एका दिवसात एका रात्रीत म्हटलं तर ते खाऊन टाकतात आणि त्यासाठी आपण लक्ष देणं, काळजी घेणं गरजेचे आहे. इथं यासाठी ही नेट लावलेली आहे, पूर्ण वरून खालपर्यंत चौफेर नेट लावली आहे बागेला. आणखी अजून एक उपाययोजना केलेली आहे म्हणजे हॅलोजनचे बल्ब, म्हणजे रात्रीचे ते रात्रभर चालू असतात. ते जर का व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, असे हे हॅलोजनचे बल्ब चार ते पाच ठिकाणी बागेत लावलेले आहेत आणि त्यांच्या उजेडामुळे काय होतंय की हे वटवाघळं जे आहेत ती जास्त आतमध्ये जायला बघत नाहीत. इथं बघताय तुम्ही हा फ्लेमचा प्लॉट आहे, जाळी असल्यामुळे दिसत नाही आहेत आडवी. एक मिनिट.
आता ॲक्च्युली याचं हार्वेस्टिंग चालू झालेलं आहे, त्यामुळे पहिला हात तर झालेला आहे, त्यामुळे तुम्हाला इथं खूप कमी द्राक्षे दिसत आहेत. इथं दिसत असेल तुम्हाला, पहिला हात झाला आहे आणि जवळपास आता या दोन ते तीन दिवसात त्याचा दुसरा हातही काढायला येईल. तर अशा प्रकारे तुम्ही उपाययोजना करू शकता.